गंधे इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस या नवीन वास्तूचं स्थलांतर उद्घाटन समारंभ प्रथितयश उद्योजक माननीय राजेशजी मालपाणी यांच्या हस्ते व माजी नगराध्यक्ष दिलीपराव पुंड याचबरोबर श्री बाळासाहेब देशमाने, श्री सत्यम वारे, दैनिक युवावर्ताचे संपादक श्री किसनभाऊ हासे, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. गंधे इन्व्हेस्टमेंटच्या वतीने सतेज गंधे यांनी माध्यमांशी संवाद साधताना आम्ही ग्राहकांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन करून विविध प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट आमच्याकडे उपलब्ध आहे. आपण एकदा नक्कीच आमच्या ऑफिसला भेट द्या असे आवाहन देखील या माध्यमातून केले आहे.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आजचे प्रमुख पाहुणे अ, माननीय राजेशजी मालपाणी, मालपाणी समूहाचे संचालक, त्यानंतर आमचे अ, माननीय नगरसेवक, माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड साहेब, त्यानंतर उपस्थित सर्वच अ, स- सर्वच उपस्थित आहेत. परदेशी सर आहेत, दोनटे सर आहेत, अ, आमचे अ, चुलते प्राध्यापक शिरीष गंधे सर, वडील म्हणजे श- प्राध्यापक शशांक गंधे सर, विकास शेठ पुंड, सर्वच आमचे अ, अमृतवाहिनीचे सर्व सहकारी आणि अ, जमलेले आमचे सर्व हितचिंतक. खरं म्हणजे अ, हे जे आहे गंधे इन्व्हेस्टमेंट, आपण जे आज इथे ओपनिंग बघतोय याची सुरुवात खरं तर दोन हजार अठराला झालेली आहे. पण दोन हजार अठरा साली ही सुरुवात माझा बंधू सतेज यांनी ती एकट्याने सुरुवात केली. त्यानंतर त्याला म्हणजे इच्छा खूप होती की याच्यामध्ये आपण सर्व्हिस दिली पाहिजे. कमर्शियल याच्यामध्ये त्याचं एज्युकेशन तसं इंजिनिअरिंगचं आहे, पण त्याला इच्छा या क्षेत्रामध्ये काम करण्याची होती. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला आपण अ, माननीय माजी मंत्री अ, नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या हस्ते आपल्या घरीच त्या ऑफिसचं उद्घाटनही केलं होतं. आणि त्यानंतरचा जो त्याचा प्रवास आहे त्यांनी अनेक अचिव्हमेंट्स केले आहेत, त्यानंतर बरेच अ, पारितोषिकही मिळाले. खरं म्हणजे या सगळ्यांसाठी त्याची तर मेहनत आहेच आहे. याच्यासोबत आमचे काका असतील, माझे आजोबा असतील, आमचे वडील असतील, यांचं देखील गुडविल आहे. आणि यासोबत आपल्या सगळ्यांचं खूप मोठी साथ आहे की आपण त्यांच्यावर त्यांच्यावर सगळ्यांनी विश्वास ठेवला आणि त्याच्यामुळं आज आपण अ, एक गंधे इन्व्हेस्टमेंट इथं आपण उद्घाटन करू शकलो. तर या सगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित राहिलात याबद्दल गंधे परिवार आणि अ, गंधे इन्व्हेस्टमेंट तर्फे सर्वांचे आपले आभार. यानंतर मी अ, आमचे काका अ, प्राध्यापक शिरीष गंधे यांना विनंती करतो की आपण राजेश अ, राजेश मालपाणी यांचा सत्कार करावा.
तुमचे ते बाईट इतके भारी होते संजय भाऊच्या वाढदिवसाला.
समोर.
अभय गुरूंना म्हणतो.
येस.
इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस या ऑफिसच्या नवीन स्थलांतराचं उद्घाटन होत आहे, ते झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. गंधे सर आम्हाला पेटीट हायस्कूलमध्ये असताना शिकवायला होते. मोठे गंधे सर, छोटे गंधे सर दोन्ही शिकवायला होते. मोठ्या गंधे सरां सगळ्या विद्यार्थ्यांचे खूप लाडके मोठे गंधे सर, खूप छान गोष्टी सांगायचे. एखादा ऑफ पिरियड असला तर त्यांनी यावं अशी सगळ्या विद्यार्थ्यांची प्रार्थना असायची, कारण ते आल्यावर ज्या पद्धतीने रंगून कधी सिंदबाद असेल, कधी ऐतिहासिक कोणती गोष्ट असेल, म्हणजे त्यांचे विषय इतिहास, चित्रकला असे झाले, परंतु निश्चितपणे त्यांची गोष्ट सांगण्याची शैली मात्र खूप सुंदर होती आणि खूप विद्यार्थ्यांना खिळवून ठेवायची, खुश ठेवायची. वर्गात कोण चांगले कपडे घालतंय हे पाहून महिन्यातून एकदा ते बक्षीस पण द्यायचे. एखाद्या गोष्टीचं पुस्तक स्वतःच्या खर्चाने त्या मुलाला बक्षीस म्हणून द्यायचे. तुम्हाला माहित होतं उद्या स्पर्धा आहे, तर मी अगदी चांगले कपडे घालून एकदा गेलो आणि आमचा एक मित्र किशोर नावंदर त्याने पाहिलं की हा बक्षीस नेणार माझं, आणि त्याने एक पेन घेतला आणि त्या शर्टला असं टच केला, फक्त शाईचे पेन असायचे तेव्हा. तो हळूहळू डाग मोठा झाला आणि सरांचं बक्षीसच्या ऐवजी आईचे रट्टे मिळाले घरी गेल्यावर, कारण त्यावेळेस काही असं सर्फ एक्सेल मिठाय डाग नव्हता तेव्हा काही, त्यामुळे फटके खावे लागले. परंतु ती शिकवण मिळाली की तुम्ही अपेक्षा एक करता आणि कधी कधी वेगळं काहीतरी मिळतं, किंवा सावधानही कसं राहायला पाहिजे, म्हणजे नुसती तुम्ही तयारी करून भागत नाही, सावधानताही महत्वाची आहे कोणत्याही प्रक्रियेत. अशा वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टीतून काही ना काही शिकवण मिळत गेली. या ठिकाणी शिक्षकाची खूप मोठी परंपरा, श्रीकृष्ण गंधे सर, मोठे गंधे सर होते, नंतर शशांक गंधे सरही शिकवतायत आणि सरांचे बंधूही शिक्षक आहेत. या सगळ्यांनी ज्ञानवृद्धीचं काम केलं आणि आता या ठिकाणी सतेज मात्र आपल्या सगळ्यांच्या धनवृद्धीचं काम तो करणार आहे, त्याच्या पद्धतीने आपल्या गुंतवणूक वृद्धीचं काम तो करणार आहे. ज्ञान, नैतिकता आणि हितावर आधारित ही जी काही त्याची परंपरा आहे सरांपासूनची, ती निश्चितपणे या गुंतवणुकीत तो पुढे दाखवेल. जीवन मूल्य जपत आपलं मूल्य वृद्धी करायचं आपल्याकडचं जे काही असेल हे ही शिकवण त्याला परंपरेतून मिळालेली आहे. आणि दोन हजार अठरा पासून आतापर्यंतचा तो प्रवास निश्चितपणे तो आशादायी आहे आणि त्यामुळे आज हे स्थलांतर स्वतःच्या दालनात होत आहे. आपण आधी छोट्या गावात फक्त फिक्स डिपॉझिट बँकेचं एवढी एकच गुंतवणूक आपल्याला माहीत होती, पण आता अनेक शहरातले जे पर्याय आहेत ते गावात मोठी लिस्ट आहे. त्यातलं म्युच्युअल फंड असेल समजा, फार चांगली गुंतवणूक, एक प्रकारे डायव्हर्सिफाईड, फार रिस्क नसते आणि वेगवेगळ्या स्क्रिप्टमध्ये ती गुंतवणूक होते, एक्सपर्ट लोक ती करत राहतात. टॅक्सचे बेनिफिट आहेत, कारण की नुसता इंटरेस्ट असेल बँकेचा तर किंवा दुसऱ्या काही गोष्टींचा तर तिथे पूर्ण टॅक्स लागतो, पण म्युच्युअल फंडला मात्र लॉंग टर्म कॅपिटल गेन, अशा वेगवेगळ्या गोष्टीचे सल्ले त्याच्याकडनं आपल्याला मिळत राहतील. अफोर्डेबल एस आय पी प्रत्येकाने करत राहायला पाहिजे. काहीतरी सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जर महिन्याला आपलं सेव्हिंग थोडं बाजूला काढून जर टाकत गेलो तर अधूनमधून व्हॉट्सअप वाचायला मिळतात की या वर्षी या शेअरमध्ये यांनी इतके गुंतवले त्याचे आज किती झाले, त्याने म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले त्याचे आज किती झाले. परंतु आपण ती बस अनेकदा मिस केलेली असते. तर आता शशांक सतेजच्या माध्यमातून या ठिकाणी त्या बसचा प्रवास आपल्याला निश्चितपणे करायला मिळेल आणि अशा मिस होणाऱ्या गुंतवणूकही होणार नाही.
मी सतेजला भरपूर शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि गंधे सरांच्या स्मृतीस आज पुन्हा एकदा सतेजच्या निमित्ताने उजळणी मिळाली. परदेशी सरही आम्हाला ते क्लासेसमध्ये शिकवायचे, पेटीसमध्ये नव्हते ते, परंतु अशा अनेक आठवणी आहेत. वर्गमित्र दिवेकर सर या ठिकाणी आहेत आमचे, जे सोबत आम्ही शिकायचो त्यावेळेस, सगळ्यांसोबत संध्याकाळ घालवायचा हा आनंद मिळाला. मनपूर्वक धन्यवाद अँड ऑल the best.
निश्चितच राजेश भाऊंनी जे मुद्दे सांगितले, व्यवसाय करत असताना अतिशय चिकाटी असावी लागते, ती गंधे कुटुंबामध्ये आहे परदेशी सर. या ठिकाणी त्यांनी खूप चांगलं काम खरं म्हणजे केलेलं आहे श्रेयसने. पुढच्या काळात सुद्धा तो अशीच सेवा देईल अशी या ठिकाणी मला अपेक्षा आहे. गंधे कुटुंब एक मोठं कुटुंब आहे. आताच राजेश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे सरांचं मी सुद्धा पेटीतलं होतो, त्यामुळे पेटीतमध्ये त्यांच्या गोष्टीचा जर तास असेल तर खूप जॉईन्स आणि गेमच्या असे काही गोष्टी ते सांगायचे, मला आजही आठवतं. सुंदर असं काम त्या ठिकाणी सरांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि गंधे कुटुंब एक सर्वांना बरोबर घेऊन जाणारं कुटुंब आहे. त्यांचा हा उपक्रम आज या ठिकाणी होत आहे. या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो.
आमचे जे कंठस्थ ज्वेलर माननीय शशांक गंधे सर आणि गुंतवणूक मार्गदर्शक सतेज गंधे यांना त्यांच्या नूतन कार्यालयासाठी मी दैनिक युवा वार्ता परिवार आणि प्रसार माध्यमांच्या वतीने, हसे परिवारच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. मी इथे आल्यानंतर या सर्व परिसराचं निरीक्षण केलं आणि मला असं आढळलं की पूर्वेला रंधे आहेत, त्यांच्या शेजारी गंधे आहेत आणि सतेज यांचं जे काही काम आहे हे अतिशय प्रभावीपणे पुढे जाईल याची खात्री आहे. मी निरीक्षणात असं आढळलं की या निमित्ताने सतेजचं तेज अधिक झळकत होतं आणि त्याची जी मालमत्ता आहे, त्याचं जे भांडवल आहे ते करोडोमध्ये मला पुढच्या प्रेक्षकांमध्ये दिसत होतं. सतेजचे जे गुंतवणूकदार आहेत हे करोडोपती आहेत आणि करोडोपतींचा गुंतवणूकदार सतेज हा आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी अतिशय अभिमानाचा विषय आहे. मला खात्री आहे की बाळासाहेब थोरातांनी ज्या या व्यवसायाचा शुभारंभ केलेला आहे तो व्यवसाय, बाळासाहेबांचं नाव विजय आहे, त्या संदर्भात तो सातत्यानं विजयी होत आहे, होत राहील. आणि नवीन कार्यालयाचं उद्घाटन उद्योगपती राजेंद्र मालपाणी यांनी केलेलं आहे, तर त्यांच्याही या शुभेच्छांनी हा घरातून रोडवर आलेला व्यवसाय आणि रोडवरून पुढे भविष्यात कॉर्पोरेट ऑफिसमध्ये जाईल अशा शुभेच्छा आजच्या प्रसंगी मी सते व्यक्त करतो. आजच्या प्रसंगी Gandhe sir senior, Gandhe sir junior यांनी जे समाजामध्ये प्रेम दिलेलं आहे, जी स्नेहाची पेरणी केलेली आहे, त्याचं पीक अगदी थोड्या निमंत्रण तरारून आलं ते मला पाहायला मिळेल, त्याचाही आनंद आहे. आजच्या प्रसंगी मी या सर्व परिवाराला शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पण पहिल्यापासून चिकाटीचा आणि हुशार, पण त्याने निवडलेला मार्ग त्याच्या इच्छेप्रमाणे आणि त्याच्या ॲटिट्यूडप्रमाणे निवडलाय. त्याला खूप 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 यश लाभो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना.
सतेजच्या आवर सर्व्हिसेसला माझ्या मनापासून शुभेच्छा. सतेजच्या या सर्व्हिसेसचं तेज संगमनेरकरांना झळाळून टाको आणि त्याच्या व्यवसायाची भरभराट हो, हीच मनापासून शुभेच्छा.
आमचे मित्र शशांक गंधे सर यांचे चिरंजीव सतेज गंधे यांनी या गुंतवणूक क्षेत्रामध्ये अगोदरपासून त्यांचं काम चालू आहे आणि आज गंधे इन्व्हेस्टमेंट म्हणून जी फर्म त्यांनी चालू केली त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांची अधिकाधिक आर्थिक प्रगती हो आणि लोकांचीही त्यांच्याबरोबर हो म्युच्युअल फंड आणि याच्या माध्यमातून, अशी मी परमेश्वराला विनंती करतो.
आज सतेज शशांक गंधे यांनी जी इथे इन्व्हेस्टमेंट फर्म चालू केलेली आहे, खरं म्हणजे इन्व्हेस्टमेंटचं महत्त्व हे किती आहे हे सांगायलाच नको. कारण इन्व्हेस्टमेंट आज कराल तर तुम्ही त्याच्यातनं भरपूर काही कमाई पुढच्या आयुष्यामध्ये करू शकता आणि आयुष्य हे स्टेबल करण्यासाठी हे याचा फायदा होतो. आणि कुणाकडे असा हात पसरायचा वेळ वार्धक्यामध्ये येत नाही, म्हणून आजपासून सगळ्यांनी शशा आपलं सतेजकडे आपलं एस आय पी करून आणि हे धनाचा त्यांनी जे ठेवतात त्याची ग्रोथ करावी, त्याचं हे म्हणजे त्याला वाढवावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि साहित्य परिषदेतर्फे मी सतेजला पुढच्या आयुष्यासाठी आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परिवारातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कसं आहे की तुमच्यासारख्या याच्यातल्या जाणकार लोकांची खूपच आवश्यकता आहे, कारण आणि हा विषयच असा आहे ना की गुंतवणूक वगैरे करताना आता खूपच काळजी घ्यावी लागते, अत्यंत सावधपणे करते. आणि तुमच्यासारख्यांचं जर मार्गदर्शन आणि तुमचा जर सल्ला घेऊन जर कोणी काही केलं तर काही त्याला निर्धास्तच राहता येईल. हा फार मोठा संगमनेरकरांना हा फायदा होणार. आणि संगमनेरकरांनी आता कसं आहे, न घाबरता घरात पैसा आहे पण कुठे ठेवायचा हा काही ज्यांना मुद्दा आहे त्यांनी अवश्य ह्यांच्यासारख्यांचा सल्ला घ्यावा आणि निश्चितपणे त्या सल्ल्याचा फायदा निश्चित त्याच्यातून मिळू शकेल असा विश्वास मला या निमित्तानं व्यक्त करावा लागतो. कारण गंधे परिवार हा विश्वासार्हता याच्यासाठी निश्चितपणे नावाजलेला आहे. संपूर्ण सरांपासून आता माझे तर सर गुरुवर्य म्हणजे मी दुसऱ्या तिसऱ्या पिढीला आता ओळखतोय, त्यामुळं हे नावच एवढं मोठं आहे ना, नाही का?
ओके.
चला, शुभेच्छा पुन्हा.
मित्र गंधे सर यांचे चिरंजीव यांनी समाजामध्ये सध्या बँकेची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. प्रत्येक पतसंस्थेत म्हणा आणि नॅशनल बँकेमध्ये अतिशय पद्धतीने व्याजदर हा खूप कमी प्रमाणात देत आहे आणि सर्वसामान्यपणे परिस्थिती अशी आहे, जे वयस्कर माणसं आहे हे वयस्कर माणसांना पैसे हे वयामानानुसार ते पैसे त्यांच्याकडे असतात, परंतु त्यांचे आज लोक वयस्कर माणसं खूप चिंतित आहे. पाच दहा लाख रुपये त्यांना वाटतं की माझ्याकडे पैसे मला दहा हजार रुपये तरी माझ्या स्वतः वयस्करपणाला मला मिळावे, परंतु नॅशनलाइज म्हणा त्या पतसंस्था यांच्या हा जो रेशो आहे, गव्हर्नमेंटने जो रेशो जो कमी केला आहे, व्याजदर ते कमी केले आहे, तर याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो व्याजदर आहे ना, हा सर्वसामान्य माणसापेक्षा वयस्कर माणसं सिनियर सिटीजन जे लोक आहेत त्यांना खूप हा, हा कमी मिळतोय. तर शासनाने सुद्धा ह्या वयस्कर लोकांना व्याजदर हा अर्धा टक्का तुम्ही देतात, तर याच्यामध्ये सर्वसामान्य जे साठ वर्ष सिनियर सिटीजन जे लोक आहेत त्यांना व्याजदर कमी मिळतो, तर तो सुद्धा व्याजदर वाढवा. दुसरी गोष्ट, आता जे सिनियर सिटीजन लोक आहेत त्यांनी आता ह्या ज्या इन्व्हेस्टमेंट आहे पतसंस्था म्हणा किंवा नॅशनल बँक याच्यापेक्षा तुम्ही हे जे होतकरू मुलं आहेत यांच्याकडे जे इन्व्हेस्टमेंटचे प्लॅन्स आहेत ते प्लॅन्स वयस्कर वयस्कर माणसांनी समजून घेतले पाहिजे आणि त्याने करून यांनी सुद्धा त्यांच्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करून वयस्कर माणसासाठी नवीन स्कीम आणता येईल का, प्रत्येक माणसाला वयस्कर माणसाला कसं दहा हजार रुपये महिना मिळेल, हे जर आदरणीय गंधे सर यांचे चिरंजीव यांनी नवीन नवीन प्लॅन्स जर आणले तर निश्चितच त्यांना भविष्यामध्ये त्यांनाही बिझनेस मिळेल आणि वयस्कर जे आहे सिनियर सिटीजन लोक जे आहेत त्यांनाही त्याचा त्यांच्याकडे एवढे पैसे नसतात, त्यांची कॅपॅसिटी असते रिटायर झाल्यानंतर दोन पा पाच ते दहा लाख रुपये पुढे ते ठेवू शकत नाही, तर पाच लाख रुपयामध्ये तुम्ही कसं सात आठ हजार रुपये त्यांना द्या देऊ शकता, ह्या पद्धतीने प्लॅन हे हे कंपनीने केले पाहिजे. तर ती गोष्ट आहे ना खूप गरजेची आहे आजच्या काळाला सर, कारण आजच्या काळाला ती खूप गरज आहे. जे मुलं नोकरी करतात त्यांना बी त्यांच्या प्रपंचातून आईवडिलांना देणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे त्यांचे जे रिटायरमेंटचे जे पैसे असतात इन्व्हेस्टमेंटचे पैसे त्यांना दोन रुपये मिळावं हीच मी यांना यांना मी विनंती करतो, तुम्ही तुमच्या कंपनीशी बोला आणि त्यामध्ये सिनियर सिटीजन लोकांना कसे दोन रुपये मिळतील याचं तुम्ही निश्चित आहे का.
आमच्या संगमनेर साहित्य परिषदेचे क्रियाशील पदाधिकारी शशांक गंधे सर यांचे चिरंजीव सतेज गंधे यांच्या गंधे इन्व्हेस्टमेंट या नव्या वास्तूत त्यांचं ऑफिस सुरू होत आहे. खरं तर आनंदाची गोष्ट आहे.
मागे थोडा
त्यांचा त्याच्यामध्ये अगोदरच त्यांचं ऑफिस चालू होतं, परंतु नव्या वास्तूत येऊन एक भरारी देण्याचं काम त्यांनी या वास्तूच्या निमित्ताने केलेलं आहे. गंधे सर आणि ही मुलं अत्यंत धडपडीची आहेत. अनेक कंपन्या, व्यापारी असो, त्यांचा त्यांच्याशी संपर्क आहे, परंतु फक्त संपर्क असून उपयोग नाही. गुंतवलेल्या पैशाचा विनियोग कुठे करावा, कसा करावा आणि तो सुरक्षित आहे का नाही. सध्याच्या सायबर सुरक्षा काळात आणि सायबर गुन्हेगारीच्या काळात आपली इन्व्हेस्टमेंट एका फटक्यासह ओ टी पीसह जाऊ नये याच्यासाठी योग्य गुंतवणूक करण्यासाठी ते नक्कीच अनेक गुंतवणूकदारांना सल्ला देतील. त्यांच्या या शुभ वास्तू, शुभ नवीन
व्यवसायाला.
करता मी संगमनेर साहित्य परिषद, स्वतः माझा अरविंद गाडेकर परिवार यांच्यातर्फे शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
तुम्ही आता तुमच्या शुभेच्छा आशीर्वाद आमच्या.
आज आपल्या सगळ्यांशी परिचित असलेले गंधे सर यांचे चिरंजीव सतीश गंधे इन्व्हेस्टमेंटच्या रूपाने संगमनेरमध्ये नव्याने दालन चालू झालं आहे आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक उद्योजक राजेश भाऊ मालपाणी यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे. आणि आजकाल इन्व्हेस्टमेंट कुठे करावी, कशी करावी आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणारा मार्गदर्शक कसा असावा, गंधे सरांच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी पाहिले की प्रामाणिकपणे काम करणारं हे कुटुंब आणि एस आय पी असेल, बाकीचे इन्शुरन्स असेल, याच्यामध्ये निश्चित चांगलं मार्गदर्शन करून हे खूप चांगलं इन्व्हेस्टमेंट आपल्या इन्व्हेस्टमेंटला रिटर्न देतील असे हे गंधे इन्व्हेस्टमेंट आहेत. आम्ही सगळे ते इथे इन्व्हेस्टमेंटला येणारच आहोत आणि आपण सगळे तुम्ही सगळ्यांनी करावी ही विनंती करतो. धन्यवाद.
छानसा दिवस राजेशजी मालपाणी यांच्या हस्ते आमच्या गंधे इन्व्हेस्टमेंटचं नवीन जागेतलं उद्घाटन केलं त्यांनी आणि खूप आनंद झाला आम्हाला सगळ्यांना. सगळे या ठिकाणी आलेत, आपण त्या विनंतीला मान देऊन. हो राजेशजींनी सुद्धा खूप वेळ काढला, कारण ते पुण्याला जाणार होते. खरं तर कालच ठरलं होतं आमचं, पण राजेशजी नव्हते इथं, त्याच्यामुळे मग आजचा कार्यक्रम ठेवला आपण.
दिलीपरावांनी सांगितलं तसं योग्य व्यक्तीच्या हातून की ज्यांच्याकडे लक्ष्मी पण आहे आणि सरस्वती पण आहे, दोन्ही एकाच ठिकाणी नांदतात, अशा व्यक्तीकडून ते झालेलं. आणि माझ्या वडिलांचे ते विद्यार्थी आणि त्याच्यामुळे हा खूप सुवर्णयोग असं जमून आला. राजेशजी, तुमचे पण खूप आभार मानतो मी. यानिमित्ताने सगळे इथं आपतेष्ट त्या ग्रुपमधले रसाळ गुरुजी आहेत. रसाळ गुरुजी एटी नाईन आहे, एकोणनव्वद वय. हा एकोणनव्वद वर्षाचा तरुण माणूस आहे हा त्या परिवारात अतिशय पळापळ करणारा आणि त्यांचे आशीर्वाद हवेच होते आम्हाला. तर मी सगळ्यांचे आभार मानतो.
त्यांच्या संपूर्ण परिवारातर्फे तुम्हाला खूप
इकडे पहा, इकडे इकडे पहा.
नमस्कार, माझं नाव Satish Shashank Gandhe. Mutual fund, S I P, S W P, life insurance, mediclaim अशा फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आपलं साधारण दोन हजार अठरापासून आपण काम सुरू कर केलेलं आहे. माहिती नव्हतं किती लोकांपर्यंत आपलं ऑफिस पोहोचू शकेल, किती लोकांना आपण सेवा देऊ शकू. तसे तसे देवे देवाच्या इच्छेने, माझ्या माझ्या मेहनतीने किंवा सगळ्याच मी साडे साडेचारशे पाचशे लोकांना माझे सर्व्हिस देतोय.
आधी घरापासून बाहेर म्हणजे मोठ्या रस्त्यावर गणेशनगरच्या आज मी स्वतःचा गाळा घेतला आहे, ते ऑफिस उभं केलं आहे. साधारण आता पुढचे प्लॅन असे आहेत की अजून म्हणजे खूप साऱ्या साधारण पंधराशे दोन हजार पाच हजार लोकांपर्यंत फायनान्शियल फ्रीडम द्यावं, त्यांना फायनान्शियली हे फ्री करावं असा माझा उद्देश आहे. आता मी आधी मी गेले सहा वर्ष झाले एकटाच काम करत होतो. त्यांनी गुंतवणूक केली तर मग सर तुम्ही गावाला गेले, तुम्ही फोनच नाही उचलत, काय झालं मग, काय इन्व्हेस्टमेंट तुम्ही घेताना आले आणि आपलं ऑफिस कंटिन्यू चालू राहणार आहे. म्हणजे सकाळी नऊ ते रात रात्री आठ वाजेपर्यंत ऑफिस चालू राहणार आहे. मी जरी नसलो कुठं असलो, मी व्हॉट्सअपवर अवेलेबल असेल किंवा आपली टीम आमच्यासाठी अवेलेबल असेल. या हे असं सगळं मी कार्य चालू केलेलं आहे. आणि एकदा या ऑफिसला नक्की वेळात वेळ काढून नक्की भेट द्या. मी तुमच्या सेवेसाठी हजरच आहे. Thank you.